नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निर्णयानंतर त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तथा माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर आभार दौरे पण करत आहेत. आज संवाद साधण्याची इच्छा असल्यामुळे भारतीय जनता पार्टीने आपल्याला आमंत्रित केलं. भारतीय जनता पार्टीच्या विनंतीवरून आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला आदरणीय माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, आदरणीय माजी खासदार आमदार आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर, माजी आमदार आदरणीय ओमप्रकाशजी पोकर्णा, आमदार बालाजीराव कल्याणकर तथा आमचे भारतीय जनता पार्टीचे तिन्ही जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोषरावजी हंबर्डे, दिलीपरावजी कंदकुर्ते, ॲडव्होकेट किशोरजी देशमुख हे उपस्थित आहेत. मी माजी खासदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकरांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार बांधवांशी या ठिकाणी संवाद साधावा.
मिलिंद मिलिंद कुठे? उपस्थित सर्व नेते मंडळी, सर्व पत्रकार मित्र यांचं परत एकदा स्वागत या ठिकाणी करतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर माझा जो काही पराभव झाला, त्या पराभवाच्या नंतर सर्व तालुक्याच्या ठिकाणी जाऊन मतदारांचे बूथ प्रमुखापासून ते त्या तालुक्याच्या प्रमुखापर्यंतचे आभार मानण्यासाठी मी सगळ्या ठिकाणी जात असताना ज्या पत्रकार बांधवांनी माझ्यासाठी सहकार्य केलं त्यांचे आभार मानले पाहिजे भावना माझ्या मनात आली. म्हणून आज पत्रकार परिषद आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी मुद्दाम ठेवलेला आहे. निवडणुकीच्या काळामध्ये अनेकांचं फोनवर बोलणं झालं, अनेकांना भेटू शकलो नाही, अनेकांना भेटलो. अशोक पाटील वर आणि त्या दरम्यान आपल्या सर्वांचं मनोगत किंवा चर्चा करायची राहिली. निवडणुकीच्या निकालाच्या नंतर आपली सगळ्यांची भेट होऊ शकली नाही.
निकाल 4 तारखेला लागला. 5 तारखेला मी सकाळी नांदेडवरनं दिल्लीला गेलो आणि 6 तारखेला आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे जे निवासस्थान मिळालं होतं ते निवासस्थान मी सोडलं आणि त्यानंतर मुंबईत आलो. स्वाभाविक आहे की पराभव झाल्यावर माणसाला मनामध्ये थोडंसं खदखद असते, पण मुंबईतही काही असं माझं स्वतःचं स्वतःला मन करत नव्हतं, म्हणून सगळ्या तालुक्याच्या ठिकाणी जावं आणि सर्वांना भेटावं या भावनेनं सर्व तालुक्याचा दौरा केला. आज आपल्याशी आपले सर्वांचे आभार मानावे यासाठी आपल्या सर्वांना बोलवलं, याच्याशिवाय वेगळं काही या पत्रकार परिषदेमध्ये नाही. पण मी अतिशय नम्रपणानं आपल्याला सांगणार आहे की मी कोणावरही आरोप केलेला नाही. माझ्या निवडणुकीत यांनी काम केलं नाही, माझ्या निवडणुकीत त्यांनी काम केलं नाही, असा आरोप मी कोणावरही केलेला नाही. परंतु अर्थ त्याचे वेगवेगळे काढत काढत बिलोलीच्या कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांच्या भावना होत्या. तिथं दादा नव्हते, दादा देगलूरला होते. कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन एखाद्या वेळेस एखाद्याला बोलावंही लागते. कार्यकर्ते सांगत होते की बा यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही. आणि पहिलीच बैठक होती, त्याच्यामुळं काही भावना होणार स्वाभाविक आहे. ज्यांनी अति मेहनत घेतली त्यांना वाईट वाटणं काही त्याच्यामध्ये चुकीचं नाही. परंतु जिल्ह्यामध्ये फिरत असताना किंवा जिल्ह्याच्या बाहेर कुठे गेलो असेल तरी मी कोणत्याही बूथ प्रमुखापासून ते अशोकरावजी चव्हाणापर्यंत कोणत्याही कार्यकर्त्याबद्दल, कोणत्याही नेत्याबद्दल त्या ठिकाणी माझ्यासाठी यांनी काम केलं नाही असं कुठेही बोललेलो नाही. माझा पराभव झाला, मी कुठेतरी कमी पडलो असेल. 5 वर्ष सेवा करत असताना अतिशय प्रामाणिक आणि इमानदारीनं सेवा करण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटते की 24 तास जेव्हा जेव्हा मी नांदेडमध्ये उपलब्ध आहे तेव्हा 24 तास लोकांच्या सेवेमध्ये राहण्याचा प्रयत्न केला. मी जेवढ्या कार्यकर्त्यांना, जेवढ्या मतदारांना, ज्यांना कोणाला मदत केली तेवढेही मतं मला पडले तरी मी जिंकलो असतो असं माझं वैयक्तिक मत आहे. पण निवडणुकीमध्ये कोणाची जात आडवी आली, कोणाचे काही हितसंबंध आडवे आले, काही असं असू शकते, त्याच्यामुळं माझा पराभव झाला.
माझा राग हा कोणावरही नाही, माझा आरोप कोणावरही नाही. माझ्या नशिबामध्ये यावर्षी खासदारकी नव्हते म्हणून मी हारलो. 5 वर्ष काम करत असताना मी कुठं कमी पडलो असेल म्हणून मी हारलो. पक्षाचे केंद्रीय नेतृत्व असेल, राज्याचं नेतृत्व असेल, जिल्ह्याचं नेतृत्व असेल, या सगळ्यांनी अतिशय तळमळीनं ही नांदेडची जागा लागली पाहिजे या भावनेनं काम केलं. त्या सगळ्यांचे तुमच्यामार्फत मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे विशेष आभार मानतो की आपल्याकडूनही खूप मोठ्या प्रमाणावर मला सहकार्य झालं. कारण तुमचे माझे या पत्रकार मित्रांचे माझे जवळपास 1990च्या दशकापासूनचे संबंध आहेत. मी पत्रकारांना मित्र म्हणून सातत्यानं तुमच्यासोबत राहतो. त्याच्यामुळे एखादा नाराजही झाला असेल, दुरावलाही असेल, ते काही हे नाही, परंतु मला कोणाच्याही पत्रकारांच्याबद्दल सुद्धा माझ्या मनावर एखाद्या वेळेस तुमच्या वर्तमानपत्राची जी काही पॉलिसी ठरलेली राहते त्याच्याप्रमाणे तुम्हालाही लिहावं लागते. त्याच्यामुळं आमचं कोणावरही नाराजी नाही की माझ्या विरोधात असं का आलं, ते त्या काळातलं होतं, तो विषय संपला. झाले इलेक्शन, जपा रिलेशन, या भावनेनं आपण सगळेजण एकत्र राहू अशा पद्धतीची माझी भावना आहे. सर्व पत्रकार मित्राचे या ठिकाणी पुन्हा एकदा जाहीरपणानं आभार मानतो आणि आपण कमी वेळामध्ये मी बोलवल्यानंतर आपण आलात त्याबद्दल आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो. आपल्याला काही बोलायचं असेल तर बोला.
कुठं कमी पडलात तुम्ही? नेमकं कुठं कमी पडलात म्हणजे?
नाही, असं आहे बघा, कमी पडण्याच्या बाजू आपल्याला देखील माहिती आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन असेल, मुस्लिम समाजांची भावना असेल किंवा संविधानाच्या संदर्भात झालेला प्रचार असेल, हा खरा खोटा माहिती नाही, पण लोकांच्या मनामधून बाहेर काढण्यामध्ये आम्ही अयशस्वी कदाचित झालो असेल आणि या सगळ्या गोष्टीचा म्हणजे हे नुकसान हे नांदेडलाच नाही तर अन्य ठिकाणी झालेलं आहे, त्याच्याप्रमाणे नांदेडला झालं.
साहेब, एक गेल्या वेळेस उत्तरमधून आपल्याला 35,000 कमी पडले होते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला, पण 35,000 कमी पडल्यानंतर ही लीड कमी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने काय प्रयत्न केले?
नाही बा, पक्षाचे जे पदाधिकारी होते, उलट मागच्या वेळेस तर चव्हाण साहेबाच्या विरोधामध्ये मी होतो, यावेळेस चव्हाण साहेबही होते. मागच्या वेळेस बालाजीराव आमदार नव्हते, यावेळेस बालाजीराव आमदार झाले. चव्हाण साहेबांनी काम केलं, बालाजीरावांनी काम केलं, पक्षाच्या लोकांनी काम केलं, पण त्या वातावरणाला थांबवू शकलो नाही असं माझं मत आहे.
म्हणजे उपाययोजना काय केल्या होत्या किंवा आपण काय बूथ प्रमुखापर्यंत गेला नाही?
किंवा काय त्या कमी करण्यासाठी काय प्रयत्न केले?
भारतीय जनता पक्षाची यंत्रणा एवढी आहे की बूथ प्रमुखापासूनच काम सुरू होते आणि बूथ प्रमुखापर्यंत मी जाण्याचाच विषय नाही, त्याच्यासाठी पक्षाचं संघटन आहे, ते बूथ प्रमुखापर्यंत गेले. पण काही गोष्टीमध्ये आपण कमी पडलो ही गोष्ट मान्य आहे.
मतदानाचा जो टक्का कमी झाला त्याच्यामुळे पराभव झाला असं म्हणता येईल का तुम्हाला?
नाही, असं नाही आहे. त्याच्यात आता काही वर्गाचं टक्केवारी वाढली आणि ही गोष्ट खरी आहे की यशवंत महाविद्यालयासारख्या बूथवर 25% मतदान होते. आता ही बाब गंभीरच आहे.
सर, हे जरी वरचेवर चर्चा किंवा आपण ज्या लेवलवर बोलत आहोत त्या लेवलवरती जे बोलता येत नाही त्या काय हे जरी असलं तरी आम्हाला असा प्रश्न पडलेला आहे की ज्यांचा पराभव केला आपण त्याच व्यक्तीला सोबत घेऊन आणि ते पारंपरिक पद्धतीने म्हणा किंवा त्यांचा जन्म तिथे झाला, तिथंच ते वाढले, तिथे मोठे झाले, त्या पक्षामध्ये मोठे झाले, त्याच उमेदवाराला आपण पराभूत केला होता, त्याच उमेदवाराला सोबत घेऊन जर निवडणूक लढायची म्हटलं तर त्यामुळे तुम्हाला कुठे धोका वाटला नाही का किंवा असं एक थोडंसं. आणि त्याच्यानंतर असे चर्चा आहे की एवढा मोठ्या पदावर असलेला माणूस, मुख्यमंत्री पदावर असलेला माणूस आज स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणा किंवा स्वतःचं कुठेतरी वाचवण्यासाठी म्हणून भाजपमध्ये प्रवेश करतो आणि किमान इकडे येऊनही तो स्टेबल होईल म्हणून भाजपाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कुठेतरी निगेटिव्ह असा विचार करून असा एक प्रकारचा वेगळा या ठिकाणी विचार पुढे आला असं वाटत नाही का?
अशोकरावजी चव्हाण साहेबांनी प्रवेश करावा की करू नये किंवा त्यांना प्रवेश द्यावा की देऊ नये हे माझ्या हातातली गोष्ट नाही. पण त्यांनी प्रवेश केल्याच्या नंतर पूर्ण सूत्र हातामध्ये घेऊन ही जागा निवडून येण्याच्यासाठीचं नियोजन केलं. ठीक आहे, आम्ही दोघं एकत्र आल्यामुळं कोणाला वाईट वाटलं असेल ती गोष्ट वेगळी, परंतु त्यांनी ही जागा निवडून आली पाहिजे याच्यासाठी पूर्णपणाने प्रयत्न केले. आता आम्हाला दोघांनाही बसावं लागेल आणि आपण कुठं कमी पडलो त्यांनी एवढं करताना, कारण त्यांचा अभ्यास, त्यांच्या निवडणुका लढवण्याचा जो काही हातखंडा आहे त्याच्यामध्ये आम्हाला बसावं लागेल की कुठं कमी पडलो. परंतु त्यांनी अतिशय नियोजनबद्ध या ठिकाणी काम केलं. आता कमी पडल्याचे कारण आम्ही शोधू बसू.
आता आम्ही
2019 के इलेक्शन में आपको मुसलमानों ने बड़ी तादाद में वोट किया था, फिर क्या वजह रही कि ये इलेक्शन में मुसलमान आपसे दूर रहा?
वो मेरे से ज़्यादा आपको भी पता है. एक नांदेड़ लोकसभा मतदार नहीं, सुनो ना, एक नांदेड़ लोकसभा मतदार संघ में ऐसा हुआ ऐसा नहीं.
मैं आपसे जानना चाह रहा हूँ सर.
अभी ये भी देखो कि परभनी में बंडू जाधव के खिलाफ 100% मुस्लिम समाज था. ये टाइम में मुस्लिम समाज ने बंडू जाधव को दिया. तो इसके बारे में भी सोचने के लिए स्टेट लेवल के हमारे जो पदाधिकारी है वो भी जांच कर रहे हैं, हम उसमें भी आएंगे.
साहेब, संघटन मंत्र्याची काय भूमिका होती मराठवाडा संघटन मंत्र्यांची.
तर बघा, त्यांचं काम असं आहे की संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर लक्ष ठेवणे.
त्यांनी निभावली, त्यांची निभावली का भूमिका?
नाही, निभावले नाही. त्यांचं काम त्यांनी केलं. ज्यांच्याकडे जी जबाबदारी होती ती जबाबदारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पार पडली. आता मी सांगितलं की या 2-3 फॅक्टरमुळे असेल, 5 वर्षात माझ्यावर कोणी नाराज झाला असेल, मी कुठं कमी पडलो असेल, त्याच्यामुळे मी पराभूत झालो असं माझं मत आहे.
साहेब, तुमच्याशी बेईमानी करणारे ते दोन कोण? तुम्ही जे बिलोलीला म्हणाला.
तर बिलोली ऐकून घ्या, मी अगोदरही खुलासा केला की बिलोलीला गेल्याच्या नंतर बिलोली तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या भावना होत्या की आता एखाद्याचं जमत नसेल तर काही असेल किंवा गावातलं त्यांचं वैयक्तिक असेल, कोणी जुना असेल कोणी नवीन असेल, तर त्या भावना ऐकून घेऊन त्या कार्यकर्त्यांना शांत करण्यासाठी मला पण शेवटी मी जर त्यांचा नेता म्हणून तिथं गेलो असेल तर माझ्या कार्यकर्त्याला शांत करण्यासाठी मला काहीतरी बोलावं लागणार आहे. परंतु त्याचा अर्थ असा होऊन गेला की त्यानंतर मला लक्षात आलं, मी सहज बोललो, त्याच्यामुळे वेगळा अर्थ काढायची काही गरज नाही.
अशोकराव चव्हाण साहेब जेव्हा भाजपमध्ये आले,
तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी प्रवेश केल्यानंतर, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी प्रवेश केल्याच्या नंतर 55 काँग्रेसचे जे नगरसेवक ते सुद्धा आले होते, पण कुठं प्रचारामध्ये दिसले नाहीत असे राजकीय विश्लेषक बोलत आहेत. तुमचं काय मत आहे?
नाही, आता मी अगोदरही सांगितलं की मला त्याच्यामध्ये आता चव्हाण साहेब आज उद्या नांदेडला येतील, आमची सगळेजण प्रमुख मंडळी बसू आणि कोण कमी आहे कोण अधिक आहे काय चुकलं याच्यावर आमचं चर्चा होईल. त्याच्यानंतर पक्षाने पण काही निरीक्षक पाठवायची भूमिका घेतली. काल 14 तारखेला राज्यस्तरीय बैठकीमध्ये तेही नेते मंडळी येतील आणि त्याच्यातून चर्चेतून मग कळेल काय झालं ते.
चुनाव के बाद में भारतीय जनता पार्टी पूरी तरह से बिखरे वाली नजर आ रही, एक दूसरे का तालमेल नजर नहीं आ रहा। आगे विधानसभा के चुनाव है, तो ऐसे में आप सब सीनियर लीडर की क्या जिम्मेदारी बनती है?
देखो, मुझे तो मैं इलेक्शन हारने के बाद भी हर तालुका प्लेस में जाके लोगों को मिला हूँ. वहाँ के लोकल के नेता, जिले के नेता, ये सभी मेरे साथ हर जगह कोई ना कोई जैसा टाइम मिला वैसे आए. कोई बिखरा नहीं है. एक स्वाभाविक है कि अपनी सीट जब हारती तो आदमी नाउम्मीद होता है, जीतती तो खुश होता है. तो 4 दिन तो ऐसे होने ही होना है और कोई बिखरा नहीं है, पूरे एक संघ है और अशोक राव जी के नेतृत्व में 9 के 9 विधानसभा की सीट जीतने की हम तैयारी कर रहे हैं.
अशोकराव चव्हाण साहेब जेव्हा भाजपमध्ये आले होते तेव्हा भाजपच्या संघटनेचं त्यांनी कौतुक केलं होतं की भाजप या पद्धतीने एवढं पुढे आहे की बाकी पक्ष खूप मागे आहे. उदाहरण त्यांनी सांगितलं होतं की आपल्याकडे बूथचं एवढं चांगलं नेटवर्क आहे की 10 मतदारांमागे एक संपर्काचा व्यक्ती होता. मग ह्या वेळेला मतदान जे कमी झालं, हे लोक कमी पडले का कुठं मतदान करून घ्यायला?
नाही, आता तेच सांगितलं मी की आम्ही आणखी बसलेलो नाही. जिल्ह्याची कोर कमिटीची पण आमची बैठक झाली नाही, कारण ज्याच्या त्याच्या कामात किंवा थोडंसं मनस्थिती बरोबर नसल्यामुळं, मी बाहेर असल्यामुळं, चव्हाण साहेब बाहेर असल्यामुळं हे कोर कमिटीची बैठक लावायची राहिली. कोर कमिटीची बैठक जेव्हा होईल तेव्हा त्याच्यात विश्लेषण होईल आणि मग कोण कमी पडलं, कोण जास्त झालं, का आपण चुकलो, याच्यावर विश्लेषण झाल्यावर बोलणं सोयीचं होईल.
सर, अशी एक चर्चा आहे काँग्रेस म्हणजे अशोकराव चव्हाण यांच्या निकटवर्तीयातून अशी चर्चा आहे की प्रताप पाटील चिखलीकर हे आणखी फरकानं पडले असते, परंतु अशोकराव आल्यामुळे कमी त्यांचा पडण्याचा फरक तरी कमी पडला, असं एक चर्चा पुढे.
कदाचित कदाचित ते खरंही असेल ना. मी हारलो ही गोष्ट खरी आहे. आता कमी मताने हारलो का जास्त मताने हारलो का, हारलो, पण त्यांनी काम केलं हे मला मान्य आहे.
सर, ये ऐसी बात हो क्यों रही है कि इलेक्शन सामने वाले कैंडिडेट से था या अशोक राव से था? हर जगह चर्चा यही चल रही है कि प्रताप पाटिल के हारने में अशोक राव का हाथ था, तो ये बात सामने कब आ रही है?
देखो, ऐसा है, कोई भी नेता बड़ा हो तो उसके ऊपर ही उंगली उठाई जाती है. अब उन्होंने पूरे नांदेड़ की इलेक्शन उनके हाथ में था, उन्होंने हाथ में लिया था, तो हो सकता है कुछ लोगों को अच्छा भी नहीं लगा, पार्टी छोड़ के इधर आए, तो बोले होंगे, मगर अशोक राव जी ने पूरा नेतृत्व भारतीय जनता पार्टी का किया है.
पराभव कोणाचा झाला मग? चव्हाणांचा की चिखलीकरांचा?
चिखलीकरांचा, भारतीय जनता पक्ष महायुतीचा उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव झाला.
विधानसभेला मैदानात उतरणार ते विधानसभेला.
पक्षाची आमच्याकडे भारतीय जनता पक्षामध्ये शिस्त आहे. भारतीय जनता पक्ष जो काय आदेश देईल तो त्या आदेशाचं पालन करून काम करणार. 9च्या 9 विधानसभेच्या जागा महायुतीच्या जिंकल्या पाहिजे याच्यासाठी प्रयत्न राहणार.
वैयक्तिक तुमची इच्छा आहे का सर विधानसभेला उभं?
तर माझी इच्छा काही असून उपयोग होत नाही.
कंधार लोहा मतदारसंघात.
नाही, कुठल्याही मतदारसंघामध्ये त्याचा माझ्या इच्छेचा विषय नाही. पक्ष नेतृत्व जे सांगेल, उमेदवार सांगण्याचे अधिकारही मला नाही तर माझ्या हातातही नाही. ते पक्ष ठरवून पक्षाने जे उमेदवार दिला तो.
पक्षाच्या शिस्तीचा आता उल्लेख केला तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी, नितीन गडकरी यांच्या सभेला सगळे आमदार तुमच्या पक्षाचे उपस्थित होते आणि आभार सभेला तुमच्या पक्षाच्या आणि सपोर्ट करणाऱ्या पक्षाच्या एकाही लोकप्रतिनिधीची उपस्थिती त्या ठिकाणी नव्हती. त्या मी नावच घेतो, राजेश पवार, तुषार राठोड या दोन्ही आमदारांची तिथे व्यवस्था होती. आणि बिरोली देगलूरचा उल्लेख करायचा तर त्या ठिकाणी असलेले खासदार अजित गोपछडे यांचीही उपस्थिती.
आहे असं मला पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेटताय.
एक दोन गोष्टी सांगतो मी तुम्हाला. अजित गोपछडेच्या पायाला फ्रॅक्चर झालेला आहे, त्यामुळं अजित गोपछडे आले नाहीत. बिलोलीला मी खतगावकर साहेबांना निमंत्रित केलं होतं, सांगतो ना, त्यांचा एक कार्यक्रम दुसरा होता म्हणून मिनलताई होत्या, तालुक्याचे इतर सगळे पदाधिकारी होते, दादा स्वतः देगलूरच्या कार्यक्रमाला होते.
काही होत नाही,
उद्या तुषार राठोडांनीच मुखेडला कार्यक्रम ठेवला आहे, आज मंचावर सगळेजण आहेत. आता एखाद्या मी ठेवलेला कार्यक्रम त्यांना पूर्वकल्पना न देता ठेवल्यामुळं त्यांचा वेगळा कार्यक्रम असू शकतो, त्याच्यामुळे ते कदाचित आले नसतील. आजही मी राजेश पवारांना फोन केला होता, आता त्यांनी फोन घेतला नाही, कुठं प्रवासात असतील, तर त्याच्यामुळं तयारी करतो, त्याच्यामुळे मी काही येणार नाही असं काही मला स्वतःला वाटत नाही.
साहेब, संपूर्ण प्रचारामध्ये राम पाटील कुठं दिसले नाहीत?
आजही नाही,
नाही, आता माझ्या त्यांची भेट झालेली नाही, पण प्रचारामध्ये ते होते, पण निवडणुकीच्या नंतर भेट झाली नाही, तर होईल भेट.
आभार सभेलाही नव्हतं.
अंतर्गत हेरादेवाचा फटका बसला आपल्या अंतर्गत गटबाजीचा भाजपमध्ये आहे.
मला अजिबात अंतर्गत गटबाजीचा किंवा हेवादेवाचा प्रश्न नाही. ही निवडणूक पक्षाची होती, मोदी साहेबांना पंतप्रधान करणारी होती. जेवढा चिखलीकर उमेदवार होता त्याच्यापेक्षा मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे, याच्यासाठी बूथ प्रमुखापासून सगळ्यांनी मेहनत घेतली.
फक्त चिखलीकरांना
साहेब, सुरुवातीपासून काही आपल्या भाजपच्याच आमदारांनी
चिखलीकरांना अशी भूमिका आपण
मला असं वाटत नाही. आता हे जेव्हा पक्षाचे निरीक्षक येतील, कोर कमिटीची बैठक ठरेल आणि मग त्याच्यात चर्चा जी काय होईल ते आपल्यापर्यंत येईल.
काही पदाधिकाऱ्यांनी आपल्याकडे थेट तक्रारी केल्या ना आमदारांनी.
तेव्हा तक्रारी असं आहे की मी समजा खतगावचा राहणार आहे, दादा जुने आहेत, मी नवीन आहे, आमच्या दोघात गावात जमत नाही, तर असं होऊ शकते एखाद्या गावात की कोणी कोणाची तक्रार करणं, याचा अर्थ त्या तक्रारीला काही नाही. पण असं कुठल्या जबाबदार पदाधिकाऱ्याची तक्रार कोणी कोणाकडे केली नाही. आणि उद्या जेव्हा ऑब्झर्वर येतील आणि त्यांच्याकडे कोणी तक्रार केली तर मग ती पण तुमच्यापर्यंत येईल. आमच्यातल्या बातम्या आमच्या अगोदर तुमच्याकडे पोहोचतात, त्याच्यामुळे ते काही माहीत नाही अशी गोष्ट नाही.
सर, जनभावनेचा विचार करता आता आपण काय आता 15-20 दिवस झाले रिझल्ट लागून आणि आपण भेटतोय, या सर्वांचा एक असा सूर वाटतोय की आपण पराभव झाला हे एका वेगळ्या पद्धतीने झालं, म्हणजे व्हायलाच नको होतं. आणि अशोकरावांची जे प्रवेश झाला आणि त्यांच्यामुळे हे सगळे नाराज झाले, म्हणून असं लोकांचा भावना आपल्यापर्यंत पोहोचले. तर तुम्ही ते आतापर्यंत सांगताय
मला एकतर मी 2-3 दिवस पहिल्यांदा नव्हतो, नंतरचे 2-3 दिवस मतदारसंघामध्ये फिरलो, काल 2 दिवस मुंबईला होतो, आज आलो, आज आपल्याशी भेटतोय, उद्या मुखेडला जातोय, सगळ्याशी चर्चा करतोय.
ज्या कार्यकर्त्यांनी काम केलं, आपल्या माणसाचा पराभव झाल्यावर त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे, म्हणून ती एक सहानुभूती म्हणा किंवा त्यांना वाईट वाटणं म्हणा, अशा पद्धतीच्या येऊन भावना व्यक्त करतायत. परंतु माझ्याकडे यांनी काम केलं नाही म्हणून माझा पराभव झाला असं कोणी बोलणं नाही. आपला पराभव झाला याचं दुःख त्यांना पण आहे आणि ती भावना ते व्यक्त करतायत.
भाजपच्या पराभवामध्ये उत्तर मतदारसंघाचा त्यात मोठा वाटा आहे. त्याबद्दल आमदार कल्याणकरांचा आणि त्यांचे जिल्हाध्यक्ष जे असतील भाजपचे, त्यांचं काय मत आहे ते जाणून घ्यायचं.
का नाही, ऐकून घ्या ना. त्यांचं काय मत आहे जेव्हा बालाजीराव तुम्हाला बोलवतील तेव्हा त्यांना पण विचारा. आज मी त्यांना निमंत्रित केलं आहे, मी सर्वांना बोलवलं तसं ते माझ्या महायुतीचे आमदार आहेत. माझं वैयक्तिक मत आहे की बालाजीराव कल्याणकरांनी माझ्यासाठी मेहनत घेतली, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली, पण आम्ही कमी पडलो ही गोष्ट खरी आहे. आता का कमी पडलो त्याचं थोडंसं बसावं लागेल, चर्चा करावं लागेल आणि त्याच्यातून मग कळेल.
यंग फॅक्टर जे दोन आहेत, मराठा आणि मुस्लिम, आपण पूर्वी उल्लेख केला. मराठा समाजाचं आंदोलन जे जरांगेंनी केलं होतं आणि मुस्लिम समुदायाचे जे मतांचं ध्रुवीकरण वन वे झालेलं आहे, ही मुख्य कारण आहेत का आपल्या पराभवाचे?
नाही नाही, मग काही कारणामध्ये हे कारण तर प्रमुख कारण आहेच, नाही असं नाही. जरांगे पाटलाची भूमिका ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होती, सत्ताधारी म्हणून ही तर स्पष्ट आहे, त्याच्यामुळे तो फॅक्टर झाला. मुस्लिम समाजाने, मुस्लिम बांधव भगिनींनी एकतर्फी मतदान विरोधात केलं, त्याची कारणं नांदेडलाच केलं असं नाही. आणि काही मंडळींनी संविधान बदलण्याची जी भूमिका लोकांच्या परत चुकीचा मेसेज दिला. आदरणीय मोदी साहेबांनी एका सभेत सांगितलं होतं की परमेश्वर आला तरी संविधान बदलणार नाही, तो मेसेज आमचे कार्यकर्ते पोहोचवायला कमी पडले समजा. त्याच्यामुळे या दोन तीन गोष्टी समज गैरसमजामुळे हा प्रॉब्लेम.
तर विधानसभेला भाजप किती जागा मागणार जिल्ह्यात?
महायुतीचा जो काही निर्णय असेल, महायुती 9 जागा लढवणार, त्याच्यात भाजप किती लढवणार, सेना किती लढवणार, राष्ट्रवादी किती लढवणार.
आम आदमी में ये चर्चा रही सर इलेक्शन के दौरान, चिखलीकर और बीजेपी की जो टीम पहले की थी और बाद में अशोक चौहान की टीम आने के बाद तालमेल नहीं मिलने से इनकी हार की वजह हो सकती. वोटिंग के पहले ये चर्चा आम थी, तो क्या उनका सोचना सही निकला?
देखो, ऐसा चर्चा करने से कुछ होता नहीं, जो कुछ फैक्ट है वो फैक्ट मालूम होने के बाद उसके ऊपर बात करना ठीक रहेगा.
सर, एक व्हिडिओ.
मगर एक बात है कि 20-25 साल वो अलग पार्टी में काम करते थे, मैं अलग पार्टी में काम करता था. उनके खिलाफ मेरे स्टेटमेंट रहते थे, मेरे खिलाफ उनके स्टेटमेंट रहते थे. अभी एक पार्टी में आने के बाद जिस 20-25 साल का जो भी कोई है जुड़ा हुआ, एक दिन में कोई कार्यकर्ता का नहीं हुआ होगा.
नहीं सर, आप उसमें अपवाद है, आपने हर पार्टी बदलने के बाद भी वहां से जीत कर आए थे. पार्टी की बात नहीं करो, चिखलीकर की टीम का जो वर्क था वो वर्क आम आदमी तक पहुंचा हुआ था, फिर क्या वजह थी कि ये इलेक्शन में चिखलीकर की हार हुई, टीम की हार हुई?
नहीं तो मैं बोला ना, 5 साल सांसद बोल के काम करने के बाद मेरे तरफ से किसका नाराजी हो गई होंगी, कुछ काम में कम गिरा होगा, उसके लिए मैं हार गया.
सर, समाज माध्यमावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय अशोक चव्हाण आणि मोदींचा. अशोक चव्हाण आणि मोदींचा, तिथे नमस्कार करतात आणि मोदींनी कानाडोळा. तुमचं काय म्हणणं आहे?
मला एक तुम्ही सांगा, ज्या सेंट्रल हॉलमध्ये मोदीजींना भेटायला अशोकरावजी गेले त्या सेंट्रल हॉलमध्ये कुठल्या दर्जाची लोकं होती? आणि एवढ्या सगळ्या लोकांना भेटताना अनेक राज्याचे मुख्यमंत्री, अनेक राज्याचे उपमुख्यमंत्री, सहकार्य केलेल्या पक्षाचे नेते मंडळी, त्याच्यामुळं त्यांनी नमस्कार केला. पण आता व्हिडिओ कशा पद्धतीनं बनवला गेला हे पण एक राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांनी प्रोटोकॉल म्हणूनच गेले ना, त्यामुळं आता मग त्यांनाच दाखवलं का, सगळ्यांनाच हातात हात दिला का त्याने? असं नाही. हे
विरोधक ट्रोल करतात सर, विरोधक ट्रोल करतात त्या व्हिडिओला.
कदाचित असू शकते, कदाचित असू शकते. मोदी साहेबांनी जेव्हा जेव्हा माझ्या समक्ष अशोकरावजीची भेट झाली तेव्हा अतिशय एकूण त्यांचा सन्मान करून बोललेलं मी बघितलेलं आहे.
सर, आपकी हार के बाद आपको जो रनिंग आमदार है और जो नेता है वो सब आपको आके मिल के आपके साथ बातचीत करे. राजेश पवार और राठौड़ जी आपको आके मिले या फोन में कुछ करे सर आपको?
मेरी तुषार राठौड़ से बात हो गई, मेरी बालाजीराव कल्याणकर से एक बात हो गई, मेरी राजेश पवार से बात नहीं हुई थी क्योंकि वो इलेक्शन के बाद आउट ऑफ कंट्री गए थे, उसके लिए उनकी बात हुई नहीं. राम पटेल की मेरी बात हुई नहीं. अभी जो कोई योगायोग लगेगा, हमारी पार्टी के कोई नेता हैं, उनके साथ बात हो जाएगी.
सर, आपने नाम नहीं लिया गद्दार का, लेकिन लोगों में चर्चा है कि वो दो ही गद्दार है बोल रहे हैं.
बिल्कुल नहीं है. राजेश पवार ने इतनी मेहनत किया, वो आप भी देखे होंगे. ठीक है, कार्यकर्ता एक दूसरे का पार्टी में तो होता है.
प्रचार चालू होता 15 दिवसाचा. प्रचारादरम्यान तीनदा अशोकराव चव्हाणांच्या भाषणावर किंवा त्यांनी उभं राहिल्यानंतर जनतेकडून विरोध झाला. असा विरोध चिखलीकरांच्या कुठल्या सभेला झाला नाही. ते दोघे एकत्रित होते हे मान्य आहे, परंतु लोकांचा बोलण्याचा रोख अशोकरावांकडे होता, चिखलीकरांकडे नव्हता तीनदा, तिन्ही वेळेस. तर तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का की जनता जर असं करत असेल तर आपल्याला कुठेतरी नुकसान होईल?
बा कुठलीही निवडणूक, कुठली एक लक्षात घ्या, सर्वसाधारण नियम आहे, कुठलीही निवडणूक ज्यांच्या नेतृत्वात आपण लढतो ना त्या नेतृत्वालाच लोक बोलतात. जेव्हा अशोकरावजी नेते आहेत तेव्हा त्यांच्यानंतर मी, ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत, त्यांच्या नेतृत्वात लढल्यावर त्यांनाच बोलतात ते. एखाद्या मार्केट कमिटीची निवडणूक माझ्या नेतृत्वात लढली ते दादाला बोलणार नाहीत, माझ्यावरच बोलणार. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं त्या बोलण्याला काही हे नाही आहे. आता ज्याच्या ज्याच्या सोयीनं अर्थ काढून बोलतायत असं मला स्वतःला वाटतं.
सर, नांदेड़ को केंद्रीय मंत्री कब मिलेगा? मोदी जी के तीन शपथ हो गए, नांदेड़ का कोई समावेश नहीं, इस बार तो मराठवाड़े का भी समावेश नहीं।
होएगा ना, उसके बारे में मैं बोलने के इतना बड़ा नेता नहीं हूँ, मैं भी एक कार्यकर्ता हूँ पार्टी का, मगर अभी उसके बाद मिलना चाहिए, ये हमारी मांग है.
जर असे बोलले चालले की अशोकराव चव्हाणांची मुलगी भोकरमधून विधानसभा लढवणार आहे, त्यांना तिकीट देणार नाही. आता जर तुम्ही आता म्हणताय की मी देऊ शकत नाही, मी बोलू शकत नाही, मग हीच हवा कशी काय पुढे आली?
प्रत्येकानं माझ्या मुलीचं नाव मुलाचं नाव घ्यायलेत ना, लोक म्हणतात. हा, त्याच्यामुळे ते म्हणले हे म्हणले त्याचं काय हे आहे का?
एक मिनिट, प्रवीण, प्रवीण, निवडणुकीच्या निकालानंतर अशोक चव्हाणांशी आपला कितीदा संवाद झाला?
खरं तर माझा पराभव झाल्याबरोबर त्यांनी स्वतः फोन केला मला, त्यांनी काय बोलायचं ते सांगितलं. त्याच्यानंतर मुंबईमध्ये मी जेव्हा बैठकीला गेलो तेव्हा मी त्यांना भेटायला गेलो आणि आज उद्या ते येत आहेत, परत त्यांना भेटायला जाणार आहे. त्याच्यामुळं माझ्या आणि त्यांच्यामध्ये समन्वय नाही अशी गोष्ट चुकीची आहे. आता मला असं वाटते की आपण सगळ्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, आपण सगळ्यांनी हस्ते मदत, आपल्या वर्तमान धोरण असलं तरी आपली मैत्री जोपासण्याचं काम आपण सर्वांनी केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्याचे मनापासून आभार मानतो. केवळ आपले आभार मानावेत, मतदारांच्या सोबतही प्रमुख भूमिका असणाऱ्या मित्रमंडळीचे आभार मानावेत आणि त्यांच्यासोबत स्नेहभोज घ्यावा, एवढ्यासाठीच मी आपल्याला बोलवलं होतं. आपण आला, धन्यवाद. आणि सर्वांनी कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये.